amravati शहरात नवरात्री उत्सवाचा उत्साह शिगेला पोहोचला आहे. साईनगर येथील बडगुजर स्पोर्ट अकॅडमी व मीडिया पार्टनर सिटी न्यूज यांच्या संयुक्त विद्यमाने दरवर्षीप्रमाणे यंदाही भव्य गरबा रास दांडिया महोत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. या रंगतदार कार्यक्रमात शहरातील महिला व तरुणींनी हजेरी लावून दांडिया उत्सवाचा मनमुराद आनंद घेतला. पाहूया या संपूर्ण रिपोर्ट.
amravati च्या साईनगर भागातील बडगुजर स्पोर्ट्स अकॅडमीच्या मैदानावर नवरात्रोत्सवाचे औचित्य साधून भव्य रास गरबा दांडिया महोत्सवाचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून क्रांतिकुमार चौधरी आणि भारती चौधरी उपस्थित होते, तर विशेष अतिथी म्हणून लक्ष्मी कलंत्री, पूनम सोमाणी, अंकिता खत्री आणि अण्णाजी काळे यांनी हजेरी लावली. या आयोजनाचे media partner city news channel Amravati आहेत. कार्यक्रमाची सुरुवात ब्रह्मचारिणी पूजन व दुर्गा पूजनाने झाली. कन्यारूपी देवीचे पूजन करून पारंपरिक पद्धतीने कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. कार्यक्रमात उत्साहाने गरबा खेळणाऱ्या महिलांना लप्पी भैया जाजोदिया यांच्या हस्ते बक्षिसे देऊन गौरविण्यात आले. विशेष म्हणजे माऊली संस्था आणि बडगुजर स्पोर्ट्स अकॅडमीच्या वतीने एक पेड माँ के नाम या मोहिमेअंतर्गत सर्व सहभागी महिलांना व खेळाडूंना रोपटी भेट देण्यात आली. या कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी अकॅडमीचे सचिव प्राध्यापक डॉक्टर राकेश बडगुजर, संचालक गोकुल कडू, गरबा समितीच्या कार्याध्यक्षा दीपा बोडबागकर, उपाध्यक्ष स्वाती कडू, कोषाध्यक्ष अर्चना धानोरकर तसेच समितीतील रसिका मुंडे, प्रियंका धानोरकर, शिल्पा चौधरी, राजश्री लाथे, अमृता मालपाणी, सोनल पाचडे आणि चंदा बागडे यांनी परिश्रम घेतले.
संपूर्ण शहरात नवरात्र उत्सवाचा जल्लोष सुरू आहे. बडगुजर स्पोर्ट अकॅडमीने घेतलेला हा उपक्रम केवळ सांस्कृतिक कार्यक्रम न राहता पर्यावरणपूरक संदेशही देणारा ठरला आहे. गरब्यातून परंपरेचा सन्मान आणि रोपटी वितरणातून पर्यावरणाचा सन्मान असा एक सुंदर संगम पाहायला मिळाला.